जगातील परिस्थिती ही अत्यंत गंभीर झालेली आहे. परिस्थिती अशी आहे की कधीही तिसऱ्या महायुद्धाचा भडका उडू शकतो. जगातील सध्या 9 देशांकडे अण्वस्त्र म्हणजे ज्याला आपण अणुबॉम्ब म्हणतो त्याचा साठा आहे. यामध्ये प्रामुख्यानं रशिया, अमेरिका, चीन, फ्रान्स, भारत, युनायटेड किंगडम, पाकिस्तान आणि उत्तर कोरिया यासारख्या देशांचा समावेश आहे. इस्रायल आणि इराण या देशांमध्ये सध्या जोरदार युद्ध सुरू आहे. इस्रायलचं स्पष्ट म्हणणं आहे की जगातील कोणत्याच मुस्लिम देशांकडं अण्वस्त्र नसली पाहिजे. आणि आत्ताच काही दिवसांपूर्वी जर आपण बघितलं तर इस्रायलनं इराणमधील काही शहरातील अणुभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. अशाच प्रकारे इसवी सन 1981मध्ये इराकमध्ये हल्ला करून अणुभट्ट्या उद्ध्वस्त केलेल्या होत्या. म्हणजे कोणत्याही मुस्लिम देशांनी अणुभट्ट्या जर तयार केल्या तर इस्रायल त्या उद्ध्वस्त करतो. प्रश्न पडतो की मग पाकिस्तानकडं अणुबॉम्ब कसा? पाकिस्तानच्या अणुभट्ट्या इस्रायलनं का उडवल्या नाही? तर त्याला भारत जबाबदार असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. चला तर मग नेमकी ती घटना काय आहे आणि पाकिस्तानमध्ये अणुभट्ट्या का आहेत आणि याला भारत कसा जबाबदार आहे, आपण हे जे म्हणतोय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. तर झालं असं, 1977 ते 80च्या दरम्यान पाकिस्तानच्या अणुभट्ट्या उडवण्याचा प्लॅन इस्रायलनं बनवला होता आणि यासाठी इस्रायलला मदत पाहिजे होती भारताची, कारण पाकिस्तानच्या रावळपिंडीजवळच्या कहुटा या गावामध्ये पाकिस्तानचा हा अण्वस्त्र कार्यक्रम चालू होता आणि त्या ठिकाणच्या अणुभट्ट्या उडवण्यासाठी इस्रायलला त्यांच्या देशातून लढाऊ विमानं घेऊन पाकिस्तानपर्यंत यायचं आणि त्या अणुभट्ट्या विमानांनी बॉम्बलास्ट करून त्या उडवायच्या, असं करणं इस्रायलला शक्य नव्हतं. या दोन देशांमधलं जे अंतर आहे ते जवळपास 4500 किलोमीटर आहे आणि त्याच कारणामुळं इस्रायलला भारताचा एअरबेस वापरण्यासाठी हवा होता, ज्या ठिकाणी त्यांची विमानं येतील आणि इंधन भरून पाकिस्तानमध्ये जातील आणि अणुभट्ट्या उडवतील, असा तो प्लॅन होता. त्यामुळे त्यांनी भारताकडे तशी परवानगी मागितली आणि आम्हाला तुमचे विमानतळ वापरण्यासाठी द्या. परंतु दुर्दैवानं त्यावेळी भारताचे पंतप्रधान मोरारजीभाई देसाई होते. हेच ते मोरारजी देसाई ज्यांनी महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करण्याचा डाव आखला होता आणि त्यांच्यामुळंच संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये शेकडो मराठी लोकांना, माणसांना बलिदान द्यावं लागलं. आणि मोरारजी देसाईंनी इस्रायलला सांगितलं की हा पाकिस्तानचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यामुळं त्यांच्या अंतर्गत प्रश्नात आम्ही ढवळाढवळ करणार नाही आणि तुम्ही देखील करू नका. त्यामुळेच मोरारजी देसाई यांनी इस्रायलला भारताचे विमानतळ वापरायला परवानगी दिली नाही आणि त्यामुळेच इस्रायल पाकिस्तानमधील अणुभट्ट्या उडवू शकला नाही आणि अशी अत्यंत दुर्दैवी घटना भारतामुळे घडली.
आणि आज तोच पाकिस्तान अण्वस्त्रांच्या जीवावर आपल्या देशाला मागची 30 वर्ष झाली धमक्या देतोय की आम्ही तुम्हाला अणुबॉम्बने उडवून टाकू. पण या सगळ्याला कुठेतरी आपल्याच देशाचा एक पंतप्रधान जबाबदार आहे असं खेदानं म्हणावंसं वाटतं. इंदिरा गांधींनी खरं तर हा प्रोग्रॅमच असा केला होता की पाकिस्तानच्या या अणुभट्ट्या कशा उडवता येतील. पण मोरारजीभाई देसाई पंतप्रधान झाले आणि भारताची संपूर्ण परराष्ट्र नीती आणि भारताचं संपूर्ण धोरण बिघडलं आणि भारताचं कधीही न भरून येणारं नुकसान या निमित्तानं झालं आणि जगातल्या पाकिस्तानसारख्या एका कट्टर राष्ट्राकडं अणुबॉम्ब आले.